तुम्ही तीन फिक्स आहे, चौथा बघू. अरे ते तुम्ही तिघे आहेत ना, ते फिक्स करू, नंतर मग ट्राय करू कोणतरी.
आधी बघू दोन तुम्ही पहिला चांगले मारा, मग बघू यातला ते एक ट्राय करू.
मुन्ना पण आहेच ना.
त्याच्यात जर दबला नाही मग म्हणजे हा जर तर मग ह्याला अं, आपला कुठं आहे ओमकार, ओमकारला ट्राय करू.
मुन्ना आहे ना.
हलक्यात हा नाही माहित नाही.
सुरुवात होत आहे. तत्पूर्वी सामने हे वीस चेंडूंचे राहतील, पाच चेंडूंचं एक षटक, लक्षात घ्या.
काय करून टाकतील ना.
करून खेळलेला आहे आणि सूरज डांगे असे तीन प्लेअर ज्यांनी फायनल जिंकली होती, असे तीन प्लेअर हे संजीव स्मृती संघाकडून खेळतात आणि ते राज टायगर संघाकडून खेळले होते. गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाकडून मला होता हार्ड हिटर म्हणून ज्याची ओळख ओळख असते असा मयूर गावडे बरेच काळ क्रिकेट पासून वंचित होता आणि आता काय तो स्पर्धा माझी आहे, मला उतरायलाच पाहिजे. आणि शेष बोंबले हे दोन फलंदाज दाखल होत आहेत नव्या ताकदीचे. पहिला उद्घाटनीय सामना आपल्याला पाहायला मिळतो. दोन खेळाडू हे थर्टी आठ सर्कलच्या बाहेर आहेत. आता मला वाटतं ते पॉवर प्लेच्या षटकाचा फायदा उठवण्यासाठी मयूर गावडे ज्याचा लॉंग ऑन लॉंग ऑफ हा एरिया असतो टार्गेट करतो. कुठल्या गोलंदाजाला टार्गेट करतात ते पाहूया. बंधूला टार्गेट करतात का, कारण पॉवर प्लेचं षटक आहे. या षटकात मोठी फटकेबाजी करायला पाहिजे. धाव दहा बारा पाहून रन. पहिला चेंडू थरार आपल्याला पाहायला मिळतो हक्क मिळत आणि पहिला चेंडू झेल होतो की काय, डिक्लेअरमध्ये गेलेला चेंडू मयूर गावडे यांनी. आता पुढचा चेंडू बंधूचा, आता मात्र सुरेख चेंडू तितकाच ताकदीने सुंदर पटकावलाय. एक धाव घेतलाय. सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय स्वराज तारवे यांच्याकडून. एक छोटे खाणे खेळाडू सुरेश पाहूया मोठी फटकेबाजी करतो का आणि अतिशय सुंदर टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडीशी उसळी घेतो. आपण क्रिकेट खेळलेला जुने जाणते खेळाडू यांचं आगमन आणि आता अतिशय सुरेख चेंडू तितका सुंदर डिफेन्स आपल्याला पाहायला आणि आता काय पाहायला मिळतंय,
कव्हरला जा रे, कव्हरला. शाबाश शाबाश.
अतिशय सुरेख सुंदर long off long on area target करतो. पाहूया बंधू देतो का त्या एरियामध्ये खेळण्याचा आणि अतिशय सुरेख चेंडू टप्पा पडल्यानंतर चेंडू खाली राहतो आणि चेंडू जातो सरळ यष्टीरक्षकाला. रसिको क्रीडा रसिको तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा संजय होतो आणि त्यातून हे दोन खेळाडू घडले आणि त्यातून क्रिकेटची सुरुवात झाली. संघासाठी दुसरं षटक घेऊन होतो विनय. पहिला चेंडू डाव्या यष्टीच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू अतिशय सुरेख आपल्याला पंचगिरी पाहायला मिळते. पती गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल.
गुगल पे फॉर बिझनेसवर दहा रुपये मिळाले.
आता मात्र व्यवस्थित पद्धतीचा चेंडू जितक्या पद्धतीत स्ट्रोक खेळायला पाहिजे होता त्या पद्धतीत स्ट्रोक खेळला गेला नाही. एक धाव मिळते. धाव संख्या होती ती चार, बिनबाद चार. मोठी फटकेबाजी.
हार्ड हिटर म्हणून ओळखला जातो गणेश उत्कर्ष म्हणून. आता मात्र सुंदर चेंडू टप्पा पुन्हा एकदा स्लोअर बाउन्सरचा काहीतरी फायदा झाला आणि दिवसाची ही स्पर्धा आहे, सर्व संघांनी वेळेत उपस्थित राहायचं आहे. आता मात्र सुरेख मल्ला फटका ऑफसाईडच्या दिशेने पाहू किती म्हणतात, एकदा पुढे केलेलं आहे. सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. आता दुसरी धाव घ्यायला मानस दिसतोय आणि अतिशय सुरेख रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळते श्रेयस आणि मयूर यांच्यात.
खाली खाली मार.
कंबा अ आता मात्र सुरेख फटका खेळायचा होता, कार्पेटच्या साईडने गेलेला चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण फंबल पाहायला मिळालंय, पण त्यात नंतर केवळ एका धाव समाधान मानावं लागतंय मयूर याला.
बॉल आहे रे,
या एका धावेने संघाची धावसंख्या होते, धावसंख्या होती ती सात. स्पर्धेसाठी काही आपल्या व्यासपीठाकडे यायचं आहे, तिथून खुर्च्या घेऊन हे सामने बघायचे आहेत. आता ओंकार याचा पहिला चेंडू सामना करेल हार्ड हिटर मयूर गावडे, फुलटॉस चेंडू भिरकावून दिलाय, डिक्लेअर झोन मध्ये जातोय काय पाहायचं आहे आणि हा डिक्लेअर झोन मध्ये घोषित केला. एकूण तीन धावा मिळत आहेत, थ्री थ्री एकूण तीन धावा मिळत आहेत. खराब चेंडू, पहिला चेंडू कमबॅक करावाच लागणार कारण फ्री चेंडूचा आणि अतिशय अचूक टप्पा, चेंडू टप्पा पडल्यानंतर काहीतरी उसळी घेतले आणि डिक्लेअर झोन मध्ये जातोय आणि सुंदर क्षेत्ररक्षण आपल्या पाहायला मिळतंय. पुन्हा फंबल, दोन धावा चोरलेल्या, तिसरी धाव घेण्याचा मानस दिसतोय. खराब थ्रो आपल्याला पाहायला मिळाला, पण तदनंतर दोन धाव समाधान. अचूक टप्पा साधण्याचा प्रयत्न करतोय ओंकार. आता मात्र सुरेख चेंडू,
बॉल आहे रे, बॉल आहे. एक नंबर.
सुरेख चेंडू, टप्पा पडला पण अतिशय अचूक टप्प्यावर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र सुरेख टप्पा, टप्पा पडल्यानंतर चेंडू डाव्या एसटी बाहेर जातो, सरळ एसटी जातात, चेंडू निर्धाव. आता फटकेबाजी करावी लागेल. हे हा आता कुठेतरी ओंकारला टप्पा मिळतोय, पाहूया त्याच टप्प्यावर गोलंदाजी होते का. आणि आता मात्र सुरेख चेंडू, पुन्हा एकदा सुंदर फटका, गोलंदाज फटका खेळण्याची तयारी दाखवली गेली होती, पण अजून सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं एसटी रक्षकाकडून. केवळ एका सामना केला श्रेयस, दहा बारा पावलाचा रनअप, राईट बोथ विकेट पद्धतीचा मारा आणि अतिशय सुंदर फटका लेग साईडच्या दिशेने डिक्लेअर. संघाला उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्या स्पर्धेत गौरवला गेला तो हा खेळाडू सतीश तारवे. संघासाठी चौथं षटक हाताळण्यासाठी हाणामारीचं षटक फलंदाज आहे तितक्याच ताकदीचा मयूर गावडे. पाहूया पहिला चेंडू, अतिशय खराब चेंडू, डाव्या एसटीच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू, पंचांनी दंडित केलाय, व्हाईट बॉल घोषित केलाय. पहिला चेंडू खराब गावडे, धावसंख्या झाले सोळा. आता सुद्धा खराब चेंडू म्हणावा लागेल, पाहूया काय घडतंय.
बॉल नको वाढूस.
पुन्हा एकदा व्हाईट चेंडू घोषित केलाय. अतिरिक्त धावसंख्येत एक नंबर. दोन्ही चेंडू खराब टाकले होते ते सतीश याने. ऑफ स्टंपच्या बाहेर खूपच चेंडू long off long on target केलं जातं आणि तिथून पुन्हा एकदा खराब चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. डाव्या यष्टीच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू, मयूर व्यवस्थित पडतो का हे पाहायचं आहे. टप्पा मिळतो का? आणि अतिशय अचूक टप्पा. पुन्हा एकदा टप्पा पडल्यानंतर चेंडूने थोडीशी उसळी कमी घेतली. डाव्या यष्टी बाहेर दोन षटकार खेचायचे आहेत आणि एकशे एक. आता मात्र पहिला षटकार बसतो की काय, उंच फटका गेलाय. झेल खाली तीन तीन क्षेत्ररक्षक आणि सुहास तारवे पहिला धक्का बसतोय.
शाबाश.
गणेश उत्कर्ष केलेला आपल्या काळात तरुण काळात क्रिकेट गाजवलेला राजेश बोंबले शालेय क्रिकेटमध्ये एक वेगळं नाव. अतिशय टिचून गोलंदाजी करायचे अनिल गवाळी आणि राजेश बोंबले आपल्या दोन चार षटकांच्या खेळीत जवळजवळ आठ ते दहा धावा खर्च करायचे आणि तीन चार बळी मिळवायचे असे हे दोन गोलंदाज आज फलंदाजीसाठी जातो. सामना करतोय सतीश. आता अतिशय सुरेख टप्पा. टप्पा पर्यंत पुन्हा एकदा राजेश याला काही समजलं नाही. तीन चेंडू कुठेतरी सुरेख टाकतो. हा चौथा चेंडू सुद्धा सुरेख म्हणावा लागेल. धावसंख्या झाले अठरा. पाहूया आता मात्र हात खूपच बाहेर जाणारा डाव्या यष्टीचा चेंडू बाहेर. हा व्हाईट बॉल घोषित केलाय पंच. काय घडतंय काय बिघडतंय? राजेश मोठा फटका खेळतो का का सतीश राजेशची विकेट घेतो हे पाहायचंय. सुंदर फटका. तगडी बॅटिंग कास्ट असलेला हा संघ बंधू बोंबले, विकास तारवे, सूरज डांगे आणि त्यानंतर विनय तारवे, अजय मुळे सारखी जबरदस्त तगडी बॅटिंग लाईनअप आहे त्या संघाकडे. पाहूया. आणि तितक्या ताकदीने सुंदर अशी गोलंदाजी टिचून गोलंदाजी केल्यानंतर एक कमी धावसंख्येवर रोखून धरलं होतं. हातखंबा विरुद्ध गणेश आदनेश्वर महालक्ष्मी सनगरवाडी दोन्ही संघांना जरा रिपोर्टिंग करायला. पुण्यावरून दाखल झालेला खेळाडू आपल्या हातखंबा प्रीमियर लीग आहे. चला मला बोलवलंय खेळाडूंनी, मला जायला पाहिजे, माझा खेळ सुंदर केला पाहिजे. राज टायगर संघाकडून ज्याने मोक्याच्या क्षणी खेळ उंचावला असा सूरज डांगे पहिली क्वालिफायर. सुनील बोंबले हा एक जुना जाणता खेळाडू आहे. अचूक टप्प्यावर गोलंदाजी काय असते, आताही तुम्ही त्यांना चेंडू दिला तरी अचूक टप्प्यावर टाकणार असे अत्यंत नावाजलेले गोलंदाज आहेत. महेश खानविलकर, दत्ताराम सनगरे आणि सुहास देसाई हे असे तीन गोलंदाज होते की त्यांना वयाच्या कुठल्याही दिवशी दिली आता चेंडू की अचूक टप्पा काय असतो त्याच पटडीत जाणार. अनुभवी गोलंदाज सुनील अचूक टप्पा आणि झेल होतो की काय, पहिल्या चेंडूवर फलंदाज बाद. सुंदर कमबॅक उत्कृष्ट बोंबलेवाडी संघाने, कारण मापक धावांचं उद्दिष्ट ठेवलेलं असताना धावांचा जर रक्षण करायचं असेल तर विकेट ही महत्वाची असते आणि पहिल्याच चेंडूवर बळी मिळवलाय. आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी आला विकास. एकवीस धावांचा उद्दिष्ट आहे. पाहायचं आहे काय घडतंय काय बिघडतंय. अचूक टप्प्यावर गोलंदाजी आपल्या पहिल्या चेंडूवर पाहायला मिळाली आणि विकेट किपर म्हणून जो काम पाहतोय एसटी रक्षक सूर्यकांत बोंबले, हा एक मॅजिक आहे.
सुनील याचा राईट राऊंड दुसरा चेंडू. आता मात्र सुरेख चेंडू. टप्पा पडल्यानंतर चेंडूची गती कमी होते, तदनंतर मोठे फटके खेळण्यापासून वंचित ठेवलं जातंय. धावांचा श्री गणेशा करतोय विकास. आता मात्र ऑफस्टंपच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू पंच दंडित करतायत. अवांतर धावेत घोष घोषित करते. धावसंख्या होते एकने वाढते, धावसंख्या होते दोन. पण त्यानंतर गोलंदाजी अचूक टप्प्यावर होते. आता मात्र पुन्हा एकदा डाव उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू कुठेतरी लाईन भरकटलेला दिसतोय आणि हा खराब चेंडू पुन्हा एकदा व्हाईट चेंडू घोषित केलाय. पण दंडित करताय. पुन्हा एकदा राईट हँड राऊंड विकेट पद्धत. सलग दोन चेंडू खराब टाकले. आता तिस आता फुलटॉस चेंडू आणि आता हा मात्र जोरकस फटका पाहायला मिळतोय डिक्लेअर झोन मध्ये की आणि कमबॅक म्हणावं लागेल संजीव स्मृती संघाचं. राज टायगर संघाकडून खेळलेला सुरेश डांगे आता मात्र खाता खोलतोय षटकारांनी. आता पाहूया पुन्हा फुलटॉस चेंडू की आता पण फुलटॉस चेंडू, पण कनेक्ट करताना स्लो थोडा खाली केला गेला आणि नंतर काय नैसर्गिक अडथळा. धाव मिळते एक, धावसंख्या होते दहा. आता पुन्हा संजीव स्मृती संघाचं धावा खूप खर्ची झालेला दिसत आहे. फुलटॉस चेंडू, हा खरा फटका उंच उडवलेला आहे. झेलसाठी जवळजवळ तिघे चौघे जण आलेले आहेत आणि फंबल शैलेश बोंबले यांच्याकडून झेल सुटतोय. विकासला जीवदान. धाव चेंडू विकाससाठी नवा आणि जुना खेळाडू. फुलटॉस चेंडू सुरेख मारलेला फटका झेल होऊ शकतो आणि सुरेख झेल टिपलाय. दुसरा धक्का बसतोय संजीव स्मृती तारवाडी संघाला. पहिल्याच चेंडूवर बळी मिळवलाय बळी मिळवलाय. अजूनही दहा धावांची गरज आहे. एक चेंडू निर्धाव गेलाय. चौदा चेंडू आणि दहा धावा. कमबॅक होतो का? कारण हा माणूस ओळखला जातो कमबॅक साठी. संघाचं कमबॅक. आणि हा खराब चेंडू, हा खराब चेंडू खेळण्याची गरज होती, झेल होऊ शकतो आणि झेल सोडलेला आहे.
कशाला? नशीब.
एक जीवदान म्हणावं लागेल. बॅटचा संपर्क नाही, स्लोअर पद्धतीचा चेंडू टाकला गेला होता आणि त्यानंतर काय बॅटचं टायमिंग मिस. आता पुढचा चेंडू, आता मात्र पुन्हा एकदा जोरकस फटका मारतो की काय आणि हा डिक्लेअर झोन मध्ये गेला चेंडू. एक धाव डिक्लेअर केली जाते आणि सुंदर कमबॅक करून दिलं होतं संजीव स्मृती संघाला. आता मात्र सुंदर फटका पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये जातो की काय. लाईन वर आपली कामगिरी चोख पार पाडत पाहिजे. दोन धावा मिळतात. राजेश बोंबले आता सुंदर फटका आणि पुन्हा शैलेश कडून खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. एक धाव घेतलेली आहे, दुसरी धाव घेण्याचा मानस देतोय. रनआउटची संधी निर्माण होऊ शकते. दोन धावा सुंदर रनिंग बिटवीन विकेट आपल्याला पाहायला मिळालं. धावसंख्या झाली अठरा. आता केवळ तीन धावांची आता खेळाडू मयूर अचूक टप्प्याची गोलंदाजी आहे, पण तो हा उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू. अतिरिक्त धावसंख्येत गोल भर पडते. धावसंख्या होते एकोणीस. केवळ दोन धावांची गरज आहे विजयासाठी. चला या रिपोर्टिंग करा, आपला टॉस व्हायला पाहिजे. आणि हा फुलटॉस चेंडू सुरेख मारलेला फटका लेग साईडच्या दिशेने पाहिजे. एक धाव घेतले. सुंदर क्षेत्ररक्षण राजेश बोंबले यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतोय. केवळ एकच धावेवर समाधान. कंपल्सरी चेस, केवळ एका धावेची गरज आहे आणि हा चेंडू व्हाईट. संघ विजयी झालेला आहे. पहिल्या सामन्यात श्री गणेशा केलाय संजीव स्मृती तारेवाडी संघाने.